हे सर्व पक्षश्रेष्ठींचं लढाई होती. मी पहिले आधी इच्छुक होतो. आपण आपलं दुःख मांडत राहायचं असतं. रडल्याशिवाय आई पण दूध देत नाही आजकाल.
लोकसभेच्या निवडणुकीची रंगत उत्तरोत्तर वाढत चालली आहे. अनेक ठिकाणी उमेदवार घोषित झाल्यानंतर बंडाची निशाणं फडकवली गेली आहेत. यामध्ये ना महाविकास आघाडी मागे ना महायुती. पुढील लोकसभेसाठी महायुतीकडून murlidhar mohol यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मात्र मोहोळांच्या उमेदवारीवरून माजी खासदार sanjay kakade यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि आपली ही नाराजी नैसर्गिक असल्याचंही त्यांनी म्हटलंय. murlidhar mohol यांची उमेदवारी घोषित होऊन तब्बल दोन आठवडे उलटलेत आणि sanjay kakade यांनी आत्ता नाराजी प्रदर्शित केली आहे. त्यांचे समर्थक नगरसेवक हे भाजपच्या बैठकांना जाईनासे झालेत. मात्र बी फॉर्म मिळत नाही तोपर्यंत उमेदवार नक्की नसतो अशी भूमिका घेत पक्षानं माझा विचार करायला हवा असं संजय काकडेंनी म्हटलंय. मागितल्याशिवाय आई देखील बाळाला दूध पाजत नाही अशा काळात उमेदवारीची नाराजी रवींद्र चव्हाणांकडे आपण बोलून दाखवल्याचं संजय काकडेंनी म्हटलंय.
नाही, मी आता कुणालाही सांगितलं नाही काही वाईट. मी सांगितलं जिथं पक्ष बोलवलं तिथं सगळ्यांनी जाणे, पक्षाचं काम चालू ठेवणे. कदाचित उमेदवार बदलला तर ते माझ्या कामाला येईल पक्षकार्य, नाही बदललं तर मुरलीसाठी कामाला येईल. त्यामुळे पक्षाचं काम थांबवा असं कोणालाही मी सांगितलं नाही, कोणाला सांगणारही नाही. मी माझं फक्त दुखणं पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. हे सर्व पक्षश्रेष्ठींचं लढाई होती. मी पहिले आधी इच्छुक होतो तरी मुरलीचं नाव पुढं आलं. त्यामुळं ते काही सांगता येत नाही. आपण आपलं दुःख मांडत राहायचं असतं. रडल्याशिवाय आई पण दूध देत नाही आजकाल. पूर्वीच्या आया ज्या होत्या त्यांना ओळखायचं, अरे मुलगा आता नऊ वाजता दूध पिलं, आपल्याला बाराला द्यावं लागेल. आता असं काही नाही, रडल्याशिवाय मुलाला जवळ घेत नाही, हाच प्रकार असं म्हणावं लागेल आपल्याला. बाकी काही जास्त आता बोलणं योग्य नाही. आता ते आता ते तुम्ही सर्व पक्षाला विचारा, पक्षाच्या नेतृत्वाला विचारा, मी काय सांगू माझं नाही. असं नाही, दिलेला उमेदवार सक्षम आहे. अठ्ठ्याण्णव नगरसेवक आहेत, चार आमदार आहेत पुणे शहरामध्ये. फक्त दुःख आहे की ती शिवसेना जी आमच्यावर पंच म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्ष जी होती ती ह्या वर्षी नाही आमच्याबरोबर, तेवढं दुःख आहे.
उमेदवार कुणीही असला तरी पक्ष आदेशानुसार काम करत राहू असं म्हणत माझी नाराजी ही नैसर्गिक आहे असा दावा सुद्धा संजय काकडेंनी केलाय. अर्थात आता त्यांची नाराजी दूर करण्याची ते वाट सुद्धा पाहतायत. तर दुसरीकडे पूर्वीचा मित्रपक्ष शिवसेना आता भाजपसोबत नाही. आता एकनाथ शिंदेंची शिवसेना भाजपसोबत आहे, पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जास्त आहे आणि सगळ्यांना हे माहिती आहे असं मोठं वक्तव्य सुद्धा संजय काकडेंनी केलंय.
परंतु मी नाराज आहे तर शंभर टक्के नाराज आहे, हे नैसर्गिक आहे नाराजी. आणि कालचा जो रवी चव्हाण ते त्यांच्या एका मित्राच्या लग्नासाठी आले होते आणि ते जुने मित्र आहेत माझे, त्याकरता ते माझ्या घरी आले होते किंवा भेटीगाठीसाठी. पण मग मी त्यांच्याजवळ वस्तुस्थिती पुणे शहराची सांगितली की बाबा पुणे शहरामध्ये आज अशी परिस्थिती की शिवसेना हा आमचा सगळ्यात मोठा मित्रपक्ष हा बाजूला जाऊन आमच्या विरोधी पक्षाकडे जाऊन मिळालेला आहे. त्याची रणनीती काय असावी, पुणे शहरात काय असावं, पुणे शहरामध्ये आत्तापर्यंत मी केलेली कामं म्हणजे मी उमेदीचे दहा वर्ष पक्षाला दिले आणि कार्यकर्तेच नव्हे तर पुणे शहरातल्या जनतेपर्यंत मी कसा पोचलो होतो, कसा पोचलो आहे आणि कसं परिस्थितीमध्ये आज रोजी माझी भूमिका काय असावी या सगळ्या गोष्टी चर्चा केली. आणि पुण्याच्या सहाही विधानसभेतला प्रत्येक प्रभाग वाईज, वार्डा वाईज सर्वे मी त्यांच्या कानावर घातलेलं आहे की काय काय होऊ शकतं. मी आमच्या म्हणजे डिक्लेअर झालेल्या सीटवरती मुरली मोहोळ आता डिक्लेअर झाले, बी फॉर्म मिळाले नाही अजून, बी फॉर्म भरल्यानंतर फायनल उमेदवार होतो असं मला वाटतं टेक्निकली. तर काय काय होऊ शकतं, मुरली मोहोळांना मी विरोध केला नाही, परंतु धंगेकर आणि मुरली मोहोळांमध्ये निवडणूक झाली तर त्याचा काय परिणाम होतो काय नाही, किती मतं आम्हाला पडतील, किती मतं त्यांना पडतील, काँग्रेसला मतं किती पडतील, आमच्या विरोधी पक्षाची शिवसेना आहे, शिवसेनाची मतं धंगेकरांना किती जातील.
तर संजय काकडेंच्या या वक्तव्याची पुण्यामध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू झाली आहे. काकडेंच्या आजच्या या राजकीय विधानानं मुरलीधर मोहोळांची अडचण वाढेल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.